नमस्कार मंडळींनो, आज आपण प्रभू वाडगाव इथे आलो होतो आणि ते बघा स्कॉर्पिओ विकण्यासाठी बरं का. आजीनाथ शिवाजी बटुळे अशी यांच्या नावावर गाडी आहे. बघा हे नंबर एकदा तुम्ही नंबर बघा, MS 43 A 0948 हो नंबर आहे गाडीचा. आणि तुम्हाला पूर्ण म्हणजे पूर्ण गाडी दाखवणार आहेत आपण. हे बघा टायर आहेत, तर म्हणजे टायर नवेच आहेत, 100% टायर आहेत बरं का, 100% टायर आहेत. आणि तुम्हाला आता हे बघा आतलं तुम्हाला किन्नर साईड आहे, तर किन्नर साईडचं बघा सगळी म्हणजे सीट दाखवत होतं आणि एकदम व्यवस्थित बरं का, एकदम भारी असं कुशन केलेलं किन्नर साईड आहे बघा, ड्रायव्हर साईड बघा पूर्ण आणि किन्नर साईड आहे बघा.
व्यवस्थित बघून घ्या म्हणा.
2 नंबरचं पण सीट तुम्हाला दाखवतो बघा, हे पाठीमागचं सुद्धा दाखवतो बरं का. बघा बॉक्स आहेत एकदम भारी असे. आणि आणि बघा गाडी पाठीमागून पण बघा. आणि तुम्हाला हे बघा राईट साईडचे टायर बघा बरं का, राईट साईड सुद्धा म्हणजे 100% टायर आहेत बरं का. आणि आपण तुम्हाला आहे ना तर बघा गाडी मालकाचा नंबर लगेच देऊन टाक देऊ तुम्हाला. बघा हे मालक आहेत गाडीचे. आजनाथ भाऊ सांगा किती सालची आहे?
हे 2016चं मॉडेल आहे.
2016चं मॉडेल आहे का?
रनिंग झाली 1,60,000.
1,60,000.
हा, सेकंड ओनर मध्ये गाडी आहे. गाडी एकदम घरगुती आहे, चारही टायर बटन टाकलेत आपण. आपण ती किंमत 8.5 लाख रुपये सांगतो, काही कमी जास्त करून घेऊ.
कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
बरं, आपला संपर्क नंबर द्या.
9284229780.
9284
229780.
229780. ह्यो संपर्क नंबर आहे. प्रभू वाडगाव, शेवगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा.